आज सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये उतरण्याची इच्छा आहे. त्यासाठी त्यांनी काही विधानसभा मतदारसंघाची पण नावं घेतली. त्यामध्ये संगमनेर आणि राहुरी या दोन विधानसभांची त्यांनी नावं घेतलेली आहे. मात्र आपल्याला माहीत आहेत का पडद्यामागं नेमक्या काय घडामोडी घडल्या? आपल्याला माहिती असेल की लोकसभा निवडणूक लागत असताना लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विखे पाटील पिता पुत्र यांनी शरद पवार यांची बरीच टिंगलटवाळी देखील केली होती आणि त्यांनी टोकदार सडकून अशी टीका केली होती. रोहित पवार यांच्यापासून ते शरद पवार यांच्यावर देखील मोठी टीका केली होती. सुजय विखे पाटील यांनी देखील सांगितलं होतं की हिंमत जर असेल तर शरद पवार यांनी आपल्या स्वतःच्या नातवाला मैदानामध्ये उतरवावं. रोहित पवार यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी इतरांना पुढं करण्यापेक्षा स्वतः दक्षिण नगरमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्यासमोर माझा मुकाबला करण्याची हिंमत दाखवावी. शरद पवार यांच्यावर देखील बरीच टीका टिप्पणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. झालं, शरद पवार यांनी मनावर घेतलं, निलेश लंके याला मैदानामध्ये उतरवलं. निलेश लंके यांची घोषणा केल्यानंतर सुद्धा सुजय विखे पाटील यांनी त्यांच्यावर सडकून टीका केली होती. यांना धड बोलता येत नाही, समोरचा इंग्रजी बोलायला लागला तर यांना कळत नाही, कळत नाही तर इंग्रजी बोलण्याचा तर प्रश्नच आहे, यासारखी बरीच टीका केली होती. मात्र शरद पवार यांनी शेवटी गेम केला आणि आपणच नगरचे राजे आहोत या थाटामध्ये वावरणाऱ्या विखेंचा पहिल्यांदा दणकावून पराभव केला. तो पराभव राधाकृष्ण विखे पाटील यांना धडके भरवणार आहे. कारण 2-3 दिवसापूर्वी ज्यावेळेस शरद पवार यांनी नगरचा दौरा केला त्या दौऱ्यामध्ये त्यांनी काही विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा केली. लगेच राधाकृष्ण विखे पाटील यांनी मेळावे घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या चुका केलेल्या आहेत, ती जर पुन्हा चूक केली तर नगरचं वाटोळं होऊ शकतं. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये नगरच्या लोकांनी कोणती चूक केली आहे ते हीच, जर नगरच्या लोकांनी विधानसभेमध्ये जरी चूक केली तर लोकसभेतली चूक म्हणजे विखेंचा पराभव आणि पुन्हा ती चूक म्हणजे आता राधाकृष्ण विखेंचे बारी आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना शिर्डी विधानसभेमधून मैदानामध्ये उतरवायचं आणि त्यामुळं पवार यांनी जर का मनावर घेतलं तर आपला पराभव होऊ शकतो याची कल्पना राधाकृष्ण विखे पाटील यांना आलेली आहे आणि आकडे सुद्धा तसेच सांगतायत. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे राधाकृष्ण विखे पाटील 1 लाखाचं लीड घेऊन विजयी झाले होते त्याच राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर शिर्डी लोकसभेची जबाबदारी देण्यात आली होती. असं म्हटलं जात आहे की शिर्डी लोकसभेमध्ये आणि नगरमध्ये सुद्धा, कारण नगरमध्ये तर त्यांच्या घरचाच पराभव झाला, त्यांच्या स्वतःच्या मुलाचा पराभव झाला, त्यामुळं शिर्डी आणि दक्षिण नगर या दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी अमित शहा यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सोपवली होती. शिर्डीचा प्रश्न तर दूर राहिला, स्वतः नगरमधून विखे पाटील हे आपल्या मुलाला सुद्धा निवडून आणू शकले नाहीत आणि तेव्हापासून राधाकृष्ण विखे पाटील यांचं दिल्ली दरबारी आणि मोदी आणि शहा यांच्यासमोर काहीसं राजकीय वजन घटल्याची चर्चा आहे.
त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीमध्ये जर का पराभव झाला तर उरले सुरलं देखील आपली जी काय पत आहे भाजपमध्ये ती संपुष्टात येऊ शकते आणि त्यामुळं शरद पवार यांचा दौरा हा राधाकृष्ण विखे पाटील यांना धडके भरवणारा नक्कीच होता आणि आकड्यांचा विचार सुद्धा त्या धर्तीवर आहे. 1 लाखाने निवडून येणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांना त्यांचा जो शिर्डी हा विधानसभा आहे तो शिर्डी याच लोकसभेला जोडला. शिर्डीमधील जे काय लोखंडे होते, सदाशिव लोखंडे यांना विजयाची जबाबदारी त्यांच्यावर होती खरे, मात्र स्वतःच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामधून सुद्धा फक्त आणि फक्त महायुतीच्या उमेदवाराला 12,000 अशी लीड मिळाली. तुम्ही विचार करा, 2019ला 1 लाखाच्या फरकानं निवडून येणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रस्थ, यांची लीड ही झटक्यानं 90,000 कमी झाली. कारण होतं शरद पवार यांचं आणि त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीमध्ये 12-13 हजाराचा गॅप भरून काढणं हे काय फार मोठं आव्हान नाही आणि त्यामुळे शरद पवार यांनी जर का मनावर घेतलं तर आपला शिर्डी विधानसभेमधून पराभव होऊ शकतो याची त्यांना कल्पना आहे. आणि त्यामुळेच की काय कुठंतरी संगमनेर आणि राहुरी या विधानसभेला पुढं करून सुजय विखे पाटील यांनाच शिर्डी विधानसभेतून उमेदवारी देऊन आपण बाजूला व्हायचं हा प्लॅन कदाचित राधाकृष्ण विखे पाटील यांचा असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कारण तसंही राधाकृष्ण विखे पाटील यांना आपला राजकीय वारसा आता पुढे चालवायचा आहे. मुलाला 2019 मध्ये राजकारणात उतरवलं खरं, पहिल्या झटक्यामध्ये खासदार झाले, मात्र दुसऱ्या प्रयत्नामध्ये त्यांचा पराभव झाला. आता सुजय विखेंचं नेमकं करायचं काय, त्यासाठी म्हणूनच शिर्डी विधानसभेची उमेदवारी सुजय विखे यांना द्यायची आणि आपण थोडंसं बाजूला व्हायचं हा विचार राधाकृष्ण विखे पाटील हे करत असावेत. कारण यावेळेस लोकसभेचा अंदाज जर बघितला तर शिर्डी विधानसभेची निवडणूक सुद्धा ही इतकी सोपी नाही आणि त्यामुळे कुठंतरी संगमनेर आणि राहुरी यासारखी विधानसभेची नावं पुढे केलेत. वस्तुस्थिती बघितली तर राहुरीमध्ये शिवाजीराव कर्डिले भाजपकडून त्या ठिकाणी माजी आमदार राहिलेले आहेत, तिथे जागा कशी सोडतील? आणि उरला प्रश्न संगमनेरचा तर तिथं शक्य नाही, कारण तिथं बाळासाहेब थोरात आहेत. ज्या निलेश लंके यांच्या विरोधामध्ये सुजय विखे यांना विजय मिळवता आला नाही ते सुजय विखे पाटील बाळासाहेब थोरात यांना हरवू शकतात का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.